कोगनोळीतील गणेश मंडळांना महेश कोळी आणि अजित पाटील यांच्याकडून देणगी. गणेशोत्सवाच्या निमित्ताने कोगनोळी येथील सामाजिक कार्यकर्ते महेश कोळी आणि अजित पाटील यांनी गावातील तिसऱ्या वॉर्डमधील गणेश मंडळांना देणगी देऊन सहकार्याचा एक आदर्श निर्माण केला आहे. सार्वजनिक उत्सवांच्या माध्यमातून सामाजिक ऐक्य वाढावे या उद्देशाने त्यांनी मंडळांच्या सार्वजनिक उपक्रमांसाठी आर्थिक मदत दिली. या मदतीबद्दल गणेश मंडळांनी महेश कोळी आणि अजित पाटील यांचा सत्कार केला. यावेळी बोलताना महेश कोळी म्हणाले, गणेशोत्सव हा फक्त एक धार्मिक उत्सव नाही, तर सामाजिक ऐक्य आणि लोकांचा सहभाग वाढवणारा एक महत्त्वाचा उत्सव आहे. गणेश मंडळांनी सामाजिक हिताच्या कामांवर लक्ष केंद्रित केले पाहिजे, कारण हेच खरे बाप्पाचे पूजन आहे. आम्ही ही मदत सेवावृत्तीने केली आहे आणि भविष्यातही अशा उपक्रमांना आमचा नेहमीच पाठिंबा राहील. अजित पाटील म्हणाले की, गावातील तरुणांनी गणेशोत्सवादरम्यान व्यसनमुक्ती, पर्यावरण संवर्धन आणि रक्तदान यांसारख्या विषयांवर जनजागृती मोहीम राबवावी. अशा चांगल्या कामांसाठी आम्ही नेहमीच मदत करण्यास तयार आहोत. या कार्यक्रमाला गावातील विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. मंडळाच्या प्रतिनिधींनी दिलेल्या मदतीबद्दल कोळी आणि पाटील यांचे आभार मानले.